पंचायत समिती गोंडपिंपरी अंतर्गत येणाऱ्या हिवरा ग्रामपंचायतीचे रोजगार सेवक भिवसन चहारे यांनी वेगवेगळ्या कामात लाखोचा भ्रष्टाचार केल्याचे उघड होताच संपूर्ण गाव एकवटून त्या रोजगार सेवकाला निलंबित करण्याकरिता ग्रामसभेचा ठराव मंजूर करण्यात आला असल्याची बाब सरपंच निलेश पुलागमकर यांनी गाव माझाशी बोलताना विशद केली आहे. सरपंच निलेश पुलागमकर यांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर असे की गेल्या अनेक वर्षापासून भिवसन चहारे हे ग्रामपंचायतीला रोजगार सेवक म्हणून कार्यरत आहे. त्यांचा एकंदरीत कार्यकाळात त्याने वेगवेगळ्या मार्गांनी खोटे दस्तऐवज सादर करून अनेक मजुरांच्या नावे मजुरी लाटलेली आहे. खोटे मजूर आणि त्यांच्या खोट्या सह्या मास्टरला नोंदवून मजुरांच्या नावे लाखो रुपयांची उचल करून शासनाला चुना लावलेला आहे. गावातील अनेक नागरिकांना घरकुल मिळवून देतो, सिंचन विहिरी मिळवून देतो, त्यासोबतच शासकीय अनेक योजनांचा लाभ मिळवून देतो असे भासवत अनेक नागरिकांकडून कित्येक रुपयांची लूट त्यांनी केली असल्याच्या अनेक तक्रारी ग्रामपंचायतीला प्राप्त झाल्या आहेत. मनरेगा अंतर्गत गावात वृक्षारोपणाचे फार मोठ्या प्रमाणात काम करण्यात आले. वृक्षाच्या संगोपनाकरिता अनेक मजुरांना कामावर लावण्यात आले होते. सोबतच आपल्याही घरच्या परिवारातल्या व्यक्तीचे नाव मस्टरवर लावून मजुरासोबत घरच्या नातेवाईकाच्या नावाने अनेकदा पैशाची उचल केलेली आहे. रोजगार सेवक भिवसन चहारे यांनी विहीर मंजुरीसाठी स्वतः अर्ज केला, त्यांना विहीरही मंजूर झाली. मात्र ज्या भूखंडात विहीर मंजूर करून घेतली त्या भूखंडात विहीरच नसल्याचे सरपंच सचिव यांच्या निदर्शनास आले. असे एक ना अनेक कारनामे या रोजगार सेवकाकडून झाल्याने त्यांना निलंबित करण्यात यावे असा ग्रामसभेने एकमताने ठराव मंजूर करून घेतला आहे. तेव्हा सदर प्रकरणाची चौकशी करून दोषी रोजगार सेवकांवर कारवाई करावी असे आजच्या ग्रामसभेत ठरवण्यात आले आहे. गाव माझा न्यूज करिता राज कपूर भडके, गोंडपिंपरी, चंद्रपूर.